आकाशवाणी नागपूर. धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. देशाच्या संरक्षण उत्पादन क्षेत्र आत्मनिर्भर बनवणं हे सरकारचं प्रमुख उद्दिष्ट असल्याचं प्रतिपादन केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी आज नागपुरात केलं. कोंढाळी मार्गावरील शिवा सावंगा परिसरातील सोलर इंडस्ट्रीजद्वारा स्थापित मीडियम कॅलिबर ॲम्युनिशन फॅसिलिटीज इथं राजनाथ सिंग यांच्या उपस्थितीत पिनाका गायडेड रॉकेटचं पहिलं उत्पादन पाठवण्यात आलं. त्यासाठी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. ग्रामीण भागाशी निगडीत असलेल्या विविध विकास योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी महसूल यंत्रणा आणि जिल्हा परिषद यांचा प्रभावी समन्वय आवश्यक असतो. हा समन्वय साधून अनेकांचे प्रशासनाशी निगडीत असलेले प्रश्न गाव पातळीवरच मार्गी लावण्याचे निर्देश महसूल मंत्री तथा पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि अतिरिक्त मुख्य सचिव विकास खारगे यांनी नुकतेच जिल्हा प्रशासनाला दिले होते. या निर्देशानुसार जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांनी जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात प्रत्येक तालुका पातळीवर नागरिकांशी संवाद या विशेष मोहिमेअंतर्गत घेऊन एकशे बहात्तर प्रकरणांचा जागीच निपटारा करून लोकाभिमुख प्रशासनाचा नवा मापदंड निर्माण केला. ही मोहीम संपूर्ण जिल्हाभर दिनांक आठ ते तेरा जानेवारी या सहा दिवसात सलग राबविण्यात आली. चौथे अखिल भारतीय शेकोटी लोककला साहित्य संमेलन नाशिकमध्ये पार पडले. ज्येष्ठ साहित्यिक अलका दराडे यांच्या हस्ते या संमेलनाचं उद्घाटन करण्यात आलं. लोककलेने नेहमीच जनजागृतीचे कार्य केले आहे असे सांगताना शहरी आणि ग्रामीण भागात आता प्राचीन लोककलेचा विसर पडत चालल्याची खंत दराडे यांनी व्यक्त केली. सिंहस्थ कुंभमेळा प्राधिकरणाने मंजुरी दिल्यानंतर त्र्यंबकेश्वर पालिकेने दहा आखाड्यांमध्ये पायाभूत सुविधा उभारण्यासाठी सात पूर्णांक पंचावन्न कोटीच्या निविदा मागवल्या आहेत. त्र्यंबकेश्वर आखाड्यामधील ही कामे पहिल्या टप्प्यातील असून आवश्यकतेनुसार आणखी कामे मंजूर केली जातील असे यापूर्वीच कुंभमेळा प्राधिकरणाने स्पष्ट केलं आहे. यात साधू महंतांनी प्रत्येक आखाड्यात पाच कोटी पाच कोटींची कामे करण्याची मागणी केली होती. सिंहस्थ कुंभमेळ्यातील तेरा प्रमुख आखाड्यांपैकी दहा आखाडे त्र्यंबकेश्वर येथे आहेत. प्रशासनाने या आखाड्यांमध्ये साधूंसाठी पिण्याचे पाणी, स्वच्छतागृह, अंतर्गत रस्ते आणि शेड बांधून देण्याचा निर्णय घेतला आहे. याबरोबर हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी विविध भारतीवरून प्रसारित केलं जाईल. नमस्कार.